DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश कार्यालयात आज उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्यश्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत नाशिक व बीड जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी पक्षप्रवेश केला. नाशिक जिल्ह्यातील येवला येथील माजी आमदार श्री मारोतराव पवार, येवला पंचायत समितीचे माजी सभापती श्री संभाजी पवार तसेच बीडचे माजी नगराध्यक्ष श्री दिलीप गोरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. नव्याने पक्षात दाखल झालेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करताना माना अजितदादा पवार यांनी त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी नव्या सहकाऱ्यांशी संवाद साधत राष्ट्रवादी काँग्रेसची सर्वसमावेशक विचारधारा, विकासकेंद्री भूमिका आणि जनकल्याणाचा निर्धार आगामी काळात अधिक प्रभावीपणे जनतेपुढे पोचण्यासाठी त्यांचा सहभाग महत्त्वाचा ठरेल, असे सांगितले. नव्यांच्या प्रवेशामुळे पक्ष अधिक सक्षम आणि संघटित होईल, तसेच आगामी निवडणुकांमध्ये निश्चित यश मिळेल, असा विश्वास माना अजितदादांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
Team DEVRAJ NEWS.